नवापूरमध्ये समर्थ फायनान्सकडून व्यापाऱ्यांची फसवणूक, बहात्तर हजार रुपये घेऊनही कर्ज नाही. दीपक गोसावी. नवापूर शहरात एका खाजगी फायनान्स कंपनीने कमी व्याजदराच्या नावाखाली अनेक व्यापाऱ्यांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे नवापूरमधील व्यापारी वर्गात संतापाचे वातावरण आहे. समर्थ फायनान्स नावाच्या या कंपनीच्या संचालकाने कर्जासाठी अर्ज करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून प्रोसेसिंग फी म्हणून हजारो रुपये घेतले, परंतु त्यांना कर्ज दिलेच नाही. या प्रकरणातील एक पीडित व्यापारी अमित सोनार यांनी नवापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोनार यांनी पस्तीस लाख रुपयांच्या कर्जासाठी अर्ज केला होता. त्यावेळी कंपनीचा संचालक किशोर दुसाने याने त्यांच्याकडून प्रोसेसिंग फी म्हणून बहात्तर हजार तीनशे रुपये घेतले. सहा महिने उलटूनही त्यांना कर्ज मिळाले नाही आणि कंपनीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. या घटनेमुळे नवापूरमधील व्यापारी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अशा फसव्या कंपन्यांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून अधिक तपास सुरू केला आहे. लवकरच आरोपीला अटक करून पुढील कारवाई केली जाईल, असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे. व्यापारी संघटनांनी सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही फायनान्स कंपनीसोबत व्यवहार करण्यापूर्वी तिची सत्यता आणि शासनाचे परवाने तपासणे आवश्यक आहे. तसेच कर्जाच्या नावाखाली कोणतीही मोठी रक्कम प्रोसेसिंग फी म्हणून देऊ नये, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
मी अमित सोनार, माझा सोनारी व्यवसाय आहे. मी कर्ज घेण्यासाठी समर्थ फायनान्स यांच्या पॅम्पलेट बघितलं व त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला लोन करून देऊ. त्यांनी आमच्याकडनं माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतले. किशोर दुसाने उर्फ सोनार, राहणार धुळे, त्याने त्याच्या मिसेसच्या नावावरती, नेहा किशोर दुसाने यांच्या नावावरती माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतलेले आहे. परंतु मला म्हणे तुम्हाला लोन करून देऊ. आजपर्यंत एक रुपयाची लोन झालेली नाही. आजवर तीन महिन्यापासून मला सांगतोय तुमचे पैसे परत देतोय, तो अजून पैसेही परत देत नाही आणि आमचे लोन पण नाही झालेली. तर आमची फसवणूक झाली. याबद्दल आम्हाला न्याय अं, नवापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्ज दिला आहे, लेखित अर्ज दिला आहे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची नम्र विनंती.